नमस्कार श्रोते, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार अयोध्याचे श्रीराम आणि मेहकर येथील श्री शारंगधर या दोघांमध्ये साम्य गवसले. बावीस एक दोन हजार चोवीस रोजी अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामचंद्रांची स्थापना होणार. त्या अनुषंगाने ठिकठिकाणी जल्लोषाचे आनंददायी राममय वातावरण होते. चार पाच दिवस अगोदरपासूनच रामनामाचा जप, रामरक्षा, हनुमान स्तोत्र ठिकठिकाणी मंदिरात चालू होते. आपल्याही शारंगधर बालाजीच्या मंदिरामध्ये असाच उपक्रम करावा अशी सर्वांची मनोमन इच्छा होती. म्हणून कोणीतरी पुढाकार घ्यायला पाहिजे म्हणून श्री वैभव सावजी, सौ वैशाली सावजी, जयदीप दलाल, सौ गौरी दलाल यांनी पुढाकार घेऊन एकोणीस, वीस आणि एकवीस या तीन दिवसीय रामरक्षापठण, श्री रामनाम जप, हनुमान चालिसा, मारुती स्तोत्र या जयघोषाने बालाजी मंदिर दुमदुमत होतं. बालाजी संस्थानचे अध्यक्ष श्री संजय भाऊ सदावर्ते तसेच मॅनेजर यांच्यासह महिला व पुरुष उपस्थित होते. त्याचप्रमाणे बावीस तारखेचा उत्सवसुद्धा फार मोठ्या जल्लोषात पार पडला. नयनरम्य पोशाखात साक्षात अयोध्येचे श्रीराम मेहकर नगरीत प्रकट झाले याची जाणीव सगळ्यांना झाली.
शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजः. कौसल्येयोषो पातु विश्वामित्रप्रियश्रुति. घ्राणं पातु मुखत्राता मुखं सौमित्रिवत्सला. जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः.
स्कन्धौ दिव्यायुधौ पातु भुजौ भग्नेशकार्मुकः करौ सीतापतिः पातु हृदयं रामलक्ष्मणः मध्यं पातु भरतहंसी नाभिं रामपदाश्रयः सुग्रीवेशः कटिः पातु सन्धिने हनुमत्प्रभुः ऊर्ध्वं पातु रक्षः कुलविनाशकृत् जानुनी सेतुः पातु जङ्घे दशमुखान्तरः। जय राम श्रीराम जय राम जय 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 राम जय राम जय जय राम श्रीराम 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 जय राम। सौमित्रिवत्सला जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्धौ दिव्यायुधौ पातु भुजौ भग्नेशकार्मुकः करौ सीतापतिः।